लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कला तिच्यावर केलेले सगळे आरोप खोटे आहेत असे सगळ्यांना सांगत असते, पण तिच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. कला स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी सौरभला तिथे घेऊन आलेली असते. सौरभला तिथे पाहून नयनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती सगळ्यांसमोर सौरभला सगळे सत्य सांगायला सांगते. सौरभ म्हणत असतो, प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक नयनाचं होतं. नयनाला फक्त पैसा हवा होता. कलाचा ह्याच्याशी काही संबंध नाही. कला अद्वैतला म्हणत असते, चूक कोणाचीही असो, माझ्याकडून तुझ्या आणि घरच्यांच्या विश्वासाला कधीच तडा नाही जाऊ देणार. ह्या घरचे सून म्हणून तुला मी आज खात्री देते. कलाने स्वतःला निर्दोष सिद्ध केल्यामुळे अद्वैतला देखील आनंद झालेला असतो. तो कलाकडे पाहतच उभा असतो. कलाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलेले असते. तर आता नयनाचे काय होणार हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.